आजच्या या महागाईच्या युगामध्ये माणुसकी उरली आहे कुठं, हा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. या महागाईच्या युगामध्ये, धावपळीच्या युगामध्ये आता माणुसकी लोप पावत चाललेली असतानासुद्धा हीच माणुसकी जपण्याचं काम परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील खातगाव या गावात, खेडेगावातील दहिफळे कुटुंबाने जपण्याचं काम केलेलं आहे. खरं तर आजच्या काळामध्ये माणुसकीचं हे सर्वोत्तम उदाहरण होऊ शकतं. खरं तर सोशल मीडियावरती चांगल्या गोष्टींना जेवढ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी मिळाली पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी मिळत नाही. दोन भावाभावामधला जर वाद असता, दोन शेतकऱ्यांमधला वाद असता तर त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी मिळाली असती. परंतु हेच एक शेतकरी कुटुंब, ज्या शेतकरी कुटुंबामधून दोन मुलं नोकरीला लागतात, एक मुलगा शेती करतो, हे दहिफळे कुटुंब, ज्या कुटुंबामधले दोन मुलं हे नोकरीला लागलेले आहेत, त्या दोन भावंडांनी जो भाऊ आपला शेती करतोय, ज्या भावाचे मुलं शिकत आहेत, त्या भावाच्या मुलाचं शिक्षण व्हावं, त्या भावाच्या मुलामुलीचं लग्न व्हावं, याचीसुद्धा चांगलं व्हावं, याचीसुद्धा जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. एवढंच नव्हे तर तीन भावामध्ये असलेली जी 16 एकर जमीन आहे, त्या 16 एकर जमिनीपैकी जो भाऊ नोकरीला नाही त्या शेतकरी भावाला त्यांनी 9.5 एकर जमीन ही देण्याचं काम केलेलं आहे. पण ती जमीन असं नाही की म्हणजे ती जमिनीमध्ये काही पिकत नाही किंवा ती कोरडवाहू आहे किंवा ती हलकी आहे, अशा पद्धतीचा सुद्धा विचार न करता जी जमीन त्या भावाला दिलेली आहे ती जमीन पाण्याखालची जमीन आहे. त्या जमिनीमध्ये दोन बोर आहेत, त्याबरोबरच आमराई आहे. अशा पद्धतीची चांगल्या प्रतीची जमीन हे आपल्या भावाला त्यांनी देण्याचं काम केलेलं आहे. खरं तर हे सोशल मीडियावरती, TV मीडियावरती दाखवण्याची गरज होती, कारण आजही असे काही शेतकरी बंधू आहेत, भाऊ-भाऊ आहेत, जे की बांधा बांधावरून एकमेकांचा खून करण्यापर्यंत जातात. हेच प्रकरणं कोर्ट कचेऱ्यामध्ये जातात आणि यासाठी स्वतःचा वेळ, पैसा, त्याबरोबरच कुटुंब नात्यातला जो गोडवा आहे तो मिटवण्याचं काम करतात. परंतु ह्या दहिफळे कुटुंबाने आजच्या या महागाईच्या काळामध्ये, स्वार्थी दुनियेमध्ये एक चांगल्या प्रकारचा पायंडा घालून दिलेला आहे. खरं तर ज्यांच्याकडे म्हणजे भरपूर आहे, ज्यांच्याकडे जे सदन आहेत, अशा लोकांनी थोडंफार दानधर्म करणंसुद्धा गरजेचं असतं, कारण ही आपल्या महाराष्ट्र मातीची शिकवण आहे आणि हीच शिकवण पुढे चालू ठेवण्याचं काम या दहिफळे कुटुंबांनी केलेलं आहे.
खरं तर म्हणजे एक नवा आदर्श घालून देण्याचं काम केलेलं आहे. आणि जे कोणी जमिनीसाठी, बांधासाठी भांडत असतील, आपले कुटुंब विभक्त करून घेत असतील, कुटुंबाकुटुंबामध्ये वाद वाढत असतील, अशा कुटुंबांनासुद्धा ही खूप मोठी शिकवण आहे. आणि हा आदर्श अशा पद्धतीच्या कुटुंबांनी घ्यावा अशी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. खरं तर Beed Timesने हा मुद्दा खूप उचलून धरलेला आहे, त्यांचेही आभार मानतो. कारण अशा पद्धतीच्या विषयाला मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी मिळत नाही. ज्या विषयातून समाजाचं प्रबोधन होत नाही, जे विषय समाजाच्या काही कामाचे नसतात, अशा विषयाला मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी मिळते. परंतु ह्या दहिफळे कुटुंबाचा खरोखरच सर्वांनी आदर्श घ्यावा असं कार्य त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल.